नमस्कार मित्रांनो, मी swatitorsekar एषा पृथ्वीमध्ये तुमचं स्वागत करते. दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांना अटक होऊन काही दिवस झालेले आहेत आणि अपेक्षेप्रमाणे त्यांना न्यायालयामधून कुठलाही दिलासा मिळालेला नाहीये. दिलासा याचा अर्थ असा की अटकपूर्व जामीन सुद्धा त्यांचा मान्य झालेला नाहीये. आणि केजरीवाल यांची मुख्य विचारणा हीच होती की ईडी मला कशासाठी बोलवते आहे, मला साक्षीदार म्हणून बोलवते आहे की मला आरोपी म्हणून बोलवते आहे, याचा खुलासा त्यांनी करावा. आणि हा खुलासा माहीत नसल्यामुळे मी ईडी समोर जात नाही असा त्यांचा स्वतःचा डिफेन्स होता. परंतु ह्या सगळ्याच्या पलीकडे गोष्टी पोचलेल्या आहेत हे सगळ्यांना माहिती आहे आणि त्याच्यामुळेच न्यायालयाच्या समोर जी कागदपत्र ईडीने दाखवली त्यानंतर न्यायालयाने अशा प्रकारे अटकपूर्व जामीन द्यायला नकार दिलेला होता. आता ही सगळी जी बॅकग्राऊंड आहे ह्याच्यामधून मी जे शीर्षक दिलेलं आहे ते शीर्षक महत्वाचं, दगड एक मारलेला आहे आणि मुख्यमंत्री दोन धोक्यात आलेले आहेत. एक मुख्यमंत्री तर तुमच्या डोळ्यासमोर आहे, तो आहे अरविंद केजरीवाल. ह्याच्या अगोदरचा अगोदरचा जो मुख्यमंत्री आहे म्हणजे सोरेन, हेमंत सोरेन यांच्याबद्दल मी बोलत नाहीये, कारण त्यांच्यावरची कारवाई सुद्धा जरी ईडीनी किंवा सीबीआयनी केली असली तरी सुद्धा ते एक स्वतंत्र प्रकरण आहे, त्यामुळे त्याचा ह्याच्याशी संबंध नाही. मी ज्या वेळेला एका दगडात दोन मुख्यमंत्री असं जे शीर्षक दिलं त्याचं कारणच असं की हे दोन्ही मुख्यमंत्री जे आहेत ते आम आदमी पार्टीचे आहेत. अर्थातच मी भगवंत सिंग मान यांच्याबद्दल बोललेली आहे. दिल्लीचे मुख्यमंत्री तर तुरुंगात जाऊन पोचलेले आहेत आणि त्यांनी स्वतःची एक पवित्रा घेतलेला आहे. या सगळ्याचा मुकाबला कसा करायचा याचा त्यांनी भरपूर विचार केलेला होता. ते काही असेच बसलेले नव्हते, ते अनेक प्रकारे स्वतःची तयारी करत होते. आणि मग या तयारीनुसार त्यांनी जी रणनीती आखलेली आहे त्या रणनीतीमध्ये आजच्या घडीला असं दिसतं की, अर्थात ह्या गोष्टीचा उल्लेख मी गेल्या व्हिडिओत पण केलेला होता की त्यांनी अजूनही राजीनामा दिलेला नाहीये. आणि ही एक अभूतपूर्व परिस्थिती ही दिल्लीमध्ये निर्माण झालेली आहे, किंबहुना पूर्ण देशात निर्माण झालेली आहे. आजपर्यंत असं झालेलं आहे की तुरुंगात जाऊन पडला पण राजीनामा दिला नाही असं एखाद्या आपण आमदाराविषयी बोलू शकलो असतो, खासदाराविषयी बोलू शकलो असतो. महाराष्ट्राच्या बाबतीत तर एका मंत्र्याबद्दल आपण हे बघितलं, नवाज शरीफ हे तुरुंगात जाऊन पडले तरी देखील ते राजीनामा देणार नाहीत म्हणून त्यांच्या पक्षाने जाहीर केलेलं होतं आणि त्यांनी खरोखरच राजीनामा दिलेला नव्हता. तेव्हा हे मंत्र्यापर्यंत सुद्धा ठीक आहे, परंतु मुख्यमंत्री हे पद जे आहे ते संविधानिक पद असतं. मंत्रीपद संविधानिक नसतं असं नाही, परंतु मुख्यमंत्री म्हणून ज्या काही अधिकच्या जबाबदाऱ्या त्या पदावरती असतात अशा पदावरच्या व्यक्तीला जर का तुम्ही तुरुंगात टाकलं तर त्या पदावरच्या जबाबदाऱ्या तो पाळायला सक्षम आहे का, हा प्रश्न आता निर्माण झालाय. कायद्यामध्ये कुठेही असं लिहिलेलं नाहीये की कोणी तुरुंगात गेला तर त्याला त्यांनी राजीनामा द्यावा म्हणून. परंतु तुम्हाला मी ज्या आम आदमी पक्षाची जी पूर्वपीठिका आहे आणि त्यांनी ज्या आंदोलनातून जन्म घेतला त्या जन्माची कथा सुद्धा सांगितली की हे सगळे लोकनियुक्त प्रतिनिधी जे असतात ते अत्यंत निर्लज्ज आहेत. त्यांच्यावर एक तर कायदे इतके अडचणी आणतात आमच्या मार्गामध्ये की त्यांच्यावर कुठलीही कारवाई करता येत नाही आम्हाला, म्हणजे परिणामकारकरित्या कारवाई करता येत नाही आणि हे लोक स्वतःहून सुद्धा राजीनामा देतील अशी परिस्थिती नसते. त्यामुळे हे कलंकित जरी असले तरी देखील त्यांना सत्ता पदावरून हटवणं कठीण आहे, म्हणून आम्हाला लोकपाल पाहिजे ही मागणी तुम्हाला आता आठवत असेल. आता अशी ठणाणून बोंबा मारून आणि त्या रामलीला मैदानातच केवळ नव्हे, तेच आंदोलन नाही तर पूर्ण एकंदरीत केजरीवाल आणि त्यांचा इंडिया अगेन्स्ट करप्शन नारा काय होता, भ्रष्टाचार विरोधामधला भारतासाठी काम करणारे हे लोक जे आहेत त्यांच्यावरती आज एवढे मोठ्या घोटाळ्यांचे आरोप होत आहेत, परंतु मुख्यमंत्री पदावरून सुद्धा केजरीवाल यांनी राजीनामा दिलेला दिसत नाहीये. तेव्हा मी दुसरा उल्लेख केलेला होता की काही संघटना आहेत, त्या संघटनांनी आता न्यायालयाकडे धाव घेतलेली आहे की हा मनुष्य मुख्यमंत्री पदावरती ह्याला ठेवू नका, कारण तो सक्षम नाही, तो काही तुरुंगातून राज्य चालवू शकत नाही. ही परिस्थिती ही आम आदमी पक्षाने स्वतःवरती आणलेली आहे, ह्याच्यात कुठलीही शंका नाही. एक मुख्यमंत्री पद जे आहे ते धोक्यात आलेलं आहे आणि त्याचं कारण अव्वाच्या सव्वा केलेला भ्रष्टाचार. ज्यावेळी भ्रष्टाचार असतो तो सीमित असतो, त्याच्याकडे जनताही दुर्लक्ष करते आणि यंत्रणांना सुद्धा त्या बाबतीत काही विशेष करता येत नाही. परंतु तुम्ही ज्या वेळेला ताळतंत्र सोडून रप्पारप खाण्याचं धोरण अवलंबतात त्यावेळी ते डोळ्यावर येतं. आणि डोळ्यावर काय येतं बघा, पंचेचाळीस कोटीचा बंगला, जो माणूस म्हणत होता की मला बंगलाच नको, तो तिथपासून पोचून दोन बंगले घेतले आणि दोन बंगल्यावरती आणखी पंचेचाळीस कोटी रुपये खर्च करून दाखवले की काय पन्नास एक्कावन्न कोटी जे असतील ते. अशा पद्धतीने वागणारा माणूस आहे, ते डोळ्यावरती येतं आणि ते डोळ्यावर आलं की मग त्याची चौकशी सुरू होते आणि त्याच्यामध्ये मग कारवाई करायची नाही असं होत नाही. ह्या सगळ्या ह्याच्यामध्ये अं, दुसरा मुख्यमंत्री कोण, तर पंजाबचे भगवंत सिंग मान, आणि त्यांचा उल्लेख मी का करते हे आजच्या घडीला महत्वाचं ठरणार आहे.
गेल्या निवडणुकीत म्हणजे पंजाबच्या निवडणुकीमध्ये ना काँग्रेस जिंकू शकली, अकाली दल आणि भाजप हे विभक्त झालेले होते, त्याच्यामुळे त्यांचाही काही प्रभाव विशेष पडू शकला नाही पंजाबच्या निवडणुकीत. आणि मग तिथे आम आदमी पक्षाला पंजाबमध्ये प्रचंड बहुमत मिळालेलं आपल्याला दिसलं आणि ती पार्टी तिथे सत्तेवरती आली. पंजाब हे राज्य असं आहे की ज्याचा मुख्यमंत्री जो आहे तो संपूर्ण एका राज्याचा, म्हणजे दिल्ली ही कशी पूर्वी केंद्रशासित होती आणि तिला मिळालेला जो दर्जा आहे तो एक अर्धवट दर्जा आहे, त्यांच्यावरती लेफ्टनंट गव्हर्नर बसवलेला आहे. पंजाबचं तसं नाहीये, पंजाबला पूर्ण राज्याचा दर्जा आहे. त्यामुळे असा मुख्यमंत्री जो आहे त्याच्या हातामध्ये सर्वंकष सत्ता असतो, सर्वंकष सत्ता असतात. आणि मग अशा राज्याचं मुख्यमंत्री पद ज्या वेळेला आम आदमी पक्षाकडे आलं त्याच्यानंतर अनेक हुशारक्या मी वाचल्या, तुम्ही वाचल्यात का? असं म्हटलं गेलं की आता केजरीवाल यांच्या हातामध्ये खरोखुरं एक राज्य आलेलं आहे की जिथे ते आपल्या मनासारखा कारभार हाकू शकतील. असंही म्हटलं जात होतं की भगवंत सिंग मान हे नुसते बाहुलं म्हणून पुढे केलेला उमेदवार होता, यथावकाश त्यांना सुद्धा बाजूला केलं जाईल आणि केजरीवाल यांच्या विश्वासातले त्यांचेच कोणीतरी जवळचे नातेवाईक जे आहेत ते मुख्यमंत्री होऊन जातील, अशाही वावड्या उठत होत्या. याचाच अर्थ असा की भगवंत सिंग मान यांनी यांचा चेहरा पुढे करून पक्षांनी तिथे जरी सत्ता हातात घेतली असली तरी सुद्धा केजरीवाल यांना भगवंत सिंग मान पहिल्या दिवसापासून नको होते असं एकंदरीतच चित्र दिसतं. आणि मग अशा परिस्थितीमध्ये हे जे मान साहेब आहेत ते मान आणि केजरीवाल यांच्यामध्ये तर एक दरी निश्चित पडलेली आहे, ती दरी रुंदावत जाईल अशा पद्धतीच्याच कारवाया केजरीवाल आजपर्यंत करत आलेले होते. त्यामुळे भगवंत सिंग मान ह्या माणसासाठी राजकारणामध्ये एक नवी संधी प्राप्त झालेली आहे. कुठचंही राजकारण असतं मित्रांनो, मी नेहमी जेव्हा विवेचन करते त्यावेळेला मी तुम्हाला राजकीय पोकळीबद्दल बोलत असते. एक जी काँग्रेस बघा तुम्ही, सत्तर सालापर्यंत त्यांनी राज्य केलं, अगदी चारशे पर्यंत जागा मिळवणारी काँग्रेस आज हळूहळू हळू करत चाळीस बेचाळीस पर्यंत येऊन ठेपली. मग ही ह्या उरलेल्या जागा गेल्या कुठे? ती पोकळी निर्माण होते. ती पोकळी का निर्माण होते? कारण तुम्ही ज्या मुद्द्यांसाठी, ज्या तत्वज्ञानासाठी पक्षाची स्थापना करता त्याच्यापासून जर का तुम्ही भरकटलात तर त्या भरकटण्यामुळे पोकळी तयार होते, तुमचं जनमत जे असतं ते तुमच्यापासून दूर जातं आणि ते दुसऱ्या पक्षांकडे एकदा गेलं की मग जी राजकीय पोकळी तयार होते ती त्या तत्वज्ञानासाठी असते. कारण ते तत्वज्ञान जे असतं ते कुठे ना कुठेतरी सामान्य माणसाला भुरळ घालणारं असतं आणि ते भुरळ घालणारं तत्वज्ञान असतं. तसं बोलणारा किंवा साधारणपणे त्याच लाईनवरती चालणारा दुसरा कोणी माणूस आहे का ह्याची शोध जनता घेत असते. जसं महाराष्ट्रामध्ये संयुक्त महाराष्ट्र समितीने एक काळ एक इतिहास घडवला आणि त्यांनी एक प्रकारचं राजकारण केलं, परंतु संयुक्त महाराष्ट्र समिती ही ज्या वेळेला आपला अजेंडा सोडून कम्युनिस्टांच्या नादी लागलेली आहे असं लक्षात आल्यानंतर मराठी जनतेने आपला नवा पर्याय उभा केला, त्याचं नाव श्री बाळासाहेब ठाकरे. अशी शिवसेना जन्माला आली. ती जी राजकीय पोकळी होती ती राजकीय पोकळी शिवसेनेने भरून काढली. मग आजच्या घडीला मी जे म्हणते आहे ती जी पोकळी आहे ती पोकळी खुद्द आम आदमी पक्षामध्ये तयार झालेली आहे. भगवंत सिंग मान हे आतापर्यंत केजरीवाल यांचे प्रतिस्पर्धी बिलकुल मानले जात नव्हते. त्यांच्या आशीर्वादाने आपण सत्तेवर आलो अशीच एक भावना भगवंत सिंग मान यांच्या मनामध्ये होती. त्यामुळे केजरीवाल यांनी कितीही अडथळे आणले तरी सुद्धा मान हे त्याच्या विरोधामध्ये पावलं टाकताना आपल्याला दिसले नाही. त्यांनी एक प्रकारचा डेकोरम ज्याला म्हणतो आपण, जाहीरपणे मतभेद व्यक्त न करण्याची मर्यादा मान यांनी पाळलेली होती. परंतु याचा अर्थ असा नाही की त्यांची ही जी स्टॅन्स आहे, त्यांची ही जी भूमिका आहे ती इथून पुढे भविष्यात तशीच राहील. आज जर का आम आदमी पक्षाकडे एका कारणासाठी म्हणून जनता आकर्षित झालेली होती आणि त्याचाही मी उल्लेख केला की जशी दिल्लीची जनता जी आहे ती त्यांचे आम आदमी पक्षाचे जे स्थानिक कार्यकर्ते आहेत त्यांनी केलेल्या कामांमुळे जोडली गेलेली होती पक्षाशी आणि ते पक्षाच्या बाजूने उभे होते. अगदी भाजपला नाकारून सुद्धा जनतेने आम आदमी पक्षाला दोन वेळा तिथे चांगलं बहुमत मिळवून दिलेलं होतं. तेव्हा मग ही जी जनता आहे तिच्या मनामध्ये ज्या अजेंडासाठी ते आम आदमी पक्षाकडे गेले त्याचं काय होणार हा प्रश्न असतो. आणि मग तो अजेंडा चालवणारा जर केजरीवाल नालायक ठरले, जर मनीष सिसोदिया नालायक ठरले तर दुसरा कोण आहे याचा शोध जनता घेत जाते. ती जागा भगवंत सिंग मान यांना जर का व्यापता आली, त्यांना संधी आहे आज, ते व्यापतील की नाही मला माहिती नाही, त्यांच्या मनामध्ये काय आहे मला माहिती नाही, परंतु राजकारण एक संधी देत असतं आणि ही संधी जी आहे ती भगवंत सिंग मान यांच्यासाठी सहज चालून आलेली संधी आहे, कारण ते त्या पक्षामध्येच आहेत, ते त्या तत्वज्ञानाचा उल्लेख करूनच ते सत्तेवरती आलेले आहेत. तेव्हा त्यांच्यासाठी हे जे ट्रान्झिशन आहे, हे जे रूपांतर आहे ते सोपं ठरू शकतं.
भगवंत सिंग मान यांनी जर का ही संधी घेतली नाही, आम आदमी पक्षातल्या दुसऱ्या कोणी अशा पद्धतीने संधी घेण्याचा प्रयत्न केला तर कदाचित त्यांनाही यश मिळेल. हे दोघे फेल झाले तर मात्र एक तर काँग्रेस किंवा भाजप या दोघांना पुन्हा एकदा राजकारणामध्ये पाय पसरायला वाव मिळेल दिल्लीच्या. आणि मी परत एकदा दिल्लीचे जे ज्या मुख्यमंत्री शीला दीक्षित ह्यांच्यावरती तोफ डागत होते हेच केजरीवाल, आणि त्यांचे सुपुत्र आज संजय दीक्षित हे जेव्हा निवेदन देताना दिसतात की केजरीवाल ह्यांच्यावर किती मोठा भयानक अन्याय झालेला आहे, तेव्हा मला हसू आलं. ही संधी होती खरी की केजरीवाल यांनी काँग्रेस पक्षाला बदनाम करून स्वतःच्या हाती सत्ता घेतली आणि स्वतः मात्र ते जे काही भ्रष्टाचाराचे आरोप करत होते त्याच्या कित्येक पटीने जास्त भ्रष्टाचार करून दाखवला. ही बाब उघड करण्याची ही खरी संधी होती, परंतु ही संधी काँग्रेसला घेता आली नाही. आणि काँग्रेसला घेता आली नसेल तर आज भाजप तिचा कसा वापर करणार हा प्रश्न आहे. भगवंत सिंग मान यांच्यासाठी सुद्धा ही संधी आहे, ते काय करतील हे आपल्याला दिसेल. आणि केवळ दिल्लीच्या राजकारणामध्ये नव्हे तर खुद्द पंजाबच्या राजकारणामध्ये सुद्धा आम आदमी आदमी पक्षाचे काही विश्वासू अजूनही जर का केजरीवाल यांच्या सोबत उभे राहणार असतील तर भगवंत सिंग मान हे पक्षाची दोन शकल करू शकले तर त्यांना पुन्हा एकदा राजकारणामध्ये काहीतरी स्वतंत्र स्थान प्राप्त करता येईल, सर्वे सर्वा बनता येईल. त्यांचं जे काही एक छोटा ते पक्ष काढू शकतील त्याचे ते सर्वे सर्वा होतील. त्यांना केजरीवाल काय सांगतात त्या आदेशावर चालण्याची गरज उरणार नाही. ह्या सगळ्या जरतरच्या गोष्टी असतात. हे मनामध्ये असेल भगवंत सिंग मान यांच्या तर ते करून दाखवतील. मी आतापर्यंत तरी मान यांच्याकडून जी काय सगळी अटक झाली किंवा त्याच्यानंतर घडलेल्या ज्या घटना आहेत त्याचा बद्दल केंद्र सरकारचा निषेध करणारं कुठलंही वक्तव्य बघितलेलं नाहीये आणि ते बघितलं नाही म्हणून मला हा मुद्दा जाणवून द्यायचा आहे तुम्हाला. पहिला मी व्हिडिओ केला तेव्हा सुद्धा मी याचा मागोवा घेत होते की पंजाबमधून काय रिॲक्शन येते, कारण सरते शेवटी त्या पक्षाचं पंजाबमध्ये आज राज्य आहे. त्याच्यासाठी दोन अडचणी आहेत मित्रांनो. एक अडचण अशी आहे की भगवंत सिंग मान हे तेवढ्या प्रतिभेचे आहेत का, आणि त्यांच्याकडे प्रतिभा असेल तर मग ती प्रत्यक्षात उतरवण्यासाठी जी चिकाटी लागते, झुंजार वृत्ती लागते, ती मान ह्यांच्याकडे आहे का, हा एक प्रश्न असतो. आणि दुसरा प्रश्न आहे तोही महत्वाचा आहे की जसे केजरीवाल अडकले तसे भगवंत सिंग मान कुठल्या प्रकरणात अडकलेले नाहीयेत ना, आज तरी त्याच्याबद्दलची माहिती ही जाहीरपणे आपल्याकडे उपलब्ध नाही. परंतु एका गोष्टीचं स्मरण करून देऊ इच्छिते तुम्हाला, ज्या वेळेला नरेंद्र मोदी, पंतप्रधान नरेंद्र मोदी पंजाबच्या दौऱ्यावर होते आणि तिथे काही विकास कामांच्या उद्घाटनासाठी ते जात होते. त्यावेळेला त्यांना जो त्रास देण्यात आला त्याची आठवण करा मित्रांनो. फ्लायओव्हरवरती पंतप्रधानांची गाडी होती आणि फ्लायओव्हरच्या उंच स्थानापर्यंत आल्यानंतर खाली दिसू लागलेलं होतं की जमाव खाली जमलेला होता आणि तो अशा प्रकारे चाल करत होता किंवा हालचाली करत होता की पंतप्रधानांची सुरक्षा राखणं कठीण होईल असा अंदाज आल्यानंतर त्यांच्या सुरक्षा पथकाने पुढे जाण्याचा विचार सोडून दिला. गाड्या उलट्या परत एकदा विमानतळाकडे वळवण्यात आल्या. आणि हे सगळं कुठे घडलं? पंतप्रधान हुसेनीवाला आणि त्या फिरोजपूरच्या आसपासपर्यंत पोहोचलेले होते. जवळजवळ एक पंधरा किलोमीटरचं अंतर फक्त त्यांना जायचं होतं, परंतु तेही जाता आलं नाही. त्याच्यासाठी त्यांना गाड्या परत वळवायला लागल्या. हा महत्वाचा मुद्दा आहे. म्हणजे ते अंतर जास्त होतं, हे पंधरा किलोमीटर अंतर पार करणं सोपं होतं, परंतु तो धोक्याचा रस्ता आहे हे जाणल्यानंतर पंतप्रधान वळले आणि त्यांनी एक सूचक वाक्य सांगितलं. तिथले जे सुरक्षा कर्मी होते त्यांना सांगितलं, तुमच्या मुख्यमंत्र्यांना माझे धन्यवाद पोचवा, मी सुखरूप जीवानिशी विमानतळापर्यंत पोचू शकलो याच्यासाठी त्यांचे आभार मानतो. असं अत्यंत उपरोधिक टिप्पणी मोदींनी केलेली तुम्हाला आठवत असेल. हे सगळं कोणासाठी आणि कशासाठी केलं होतं? भगवंत सिंग मान ह्यांच्या आशीर्वादाशिवाय हे सगळं झालेलं होतं की त्यांच्या आदेशावर झालेलं होतं? त्यांचा आदेश नव्हता तर काय केजरीवाल दिल्लीत बसून आदेश देत होते आणि ते कोणाला आदेश देत होते, कुठल्या अधिकाऱ्याला देत होते? हे सगळं जर का मान्य नसेल तर मान यांनी त्या अधिकाऱ्यावरती काही कारवाई केलेली होती का? अनेक प्रश्न उठतात. अशा प्रकारे पंतप्रधानांची अडवणूक करायची आणि सुरक्षेचा प्रश्न निर्माण करायचा, ह्याच्या मागे खलिस्तानी शक्ती होत्या का? आणि मग <clears throat> त्या ज्या शक्ती असतील तर त्यांचा प्रादुर्भाव हा पंजाबमध्ये कुठपर्यंत झालेला आहे याचा पत्ता काढायलाच लागणार आहे. अमृत सिंग पाल जो आहे त्याला अटक करून आसाममध्ये नेऊन ठेवलेलं आहे. गेल्याच आठवड्यामध्ये, आठ दहा दिवसापूर्वीची गोष्ट आहे, तो तुरुंग फोडून बाहेर पसार होण्याच्या तयारीत होता. आयत्या वेळी पकडला गेला सगळा कट आणि तो परत तुरुंगामध्ये आहे तिकडे. परंतु त्या अमृतपाल सिंगचे कुठे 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 लागे बांधे होते आणि ते लागे बांधे सुद्धा जर का भगवंत सिंग मान यांच्यापर्यंत पोहोचले असतील, म्हणजेच दुसरा हेतू सांगण्याचा असा आहे की कुठल्या ना कुठल्या घोटाळ्यामध्ये किंवा कुकर्मामध्ये भगवंत सिंग मान स्वतःच अडकलेले असतील तर ते अशा पद्धतीचं धाडस करू शकणार नाही.
किंवा त्यांना ते धाडस करायचं असेल तर त्यांना अत्यंत शक्तिमान केंद्राची मदत घ्यावी लागेल, तर ते केजरीवालच्या विरोधामध्ये बंड करू शकतील. पण ज्या प्रकारे एकंदरीतच जागतिक व्यासपीठावरती केजरीवाल यांच्या अटकेवरती ज्या प्रतिक्रिया येताना दिसत आहेत तिथून दिसून येतं आपल्याला की केजरीवाल यांचा जो प्रभाव होता तो केवळ भारतापुरता नव्हता, संपूर्ण जगाची जे लिंबू व्यासपीठ आहेत, लिंबू व्यासपीठ तिथून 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 केजरीवाल यांच्यासाठी त्यांच्या बाजूनी प्रश्न विचारले जात आहेत, भारतीय अधिकाऱ्यांना प्रश्न विचारले जात आहेत. आणि म्हणून मी म्हणते की भगवंत सिंग मान यांना जर का बंड करायचं असेल तर त्यांना केजरीवाल यांचे जे कोणी आका किंवा प्रमुख आहेत त्यांच्याकडे जाता येणार नाही, त्यांच्या विरोधी म्हणजे एकशे ऐंशी डिग्रीमध्ये जे कोणी आहेत, नाव घेत नाही मी, त्यांच्याकडे जावं लागेल आणि त्यांच्याकडे भगवंत सिंग मान वळणार का हा प्रश्न आहे. आणि ते वळणार नसतील तर मी एक लिहून देऊ शकतो आपण की एका दगडात दोन मुख्यमंत्री म्हणजे केजरीवाल यांच्या नंतर नंबर कोणाचा लागू शकतो. कारण असं म्हटलं जात आहे आता की केजरीवाल यांच्या बाबतीमध्ये केवळ ईडी आणि सीबीआय नाही तर एन I A सुद्धा सामील होणार का असा प्रश्न विचारला जातोय. तो एन I A अशासाठी, एन I A कुठे येते जेव्हा अंतर्गत सुरक्षेचा प्रश्न निर्माण होत असतो आणि अशी काही प्रकरणं जर का केजरीवाल यांच्या संदर्भात केंद्राकडे असतील तर त्याचे धागे दोरे हे पंजाब पर्यंत पोचणारच आणि तसे जर का पोचले तर मात्र भगवंत सिंग मान ह्यांच्यासाठी हिल टास्क असेल. धन्यवाद मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल अशी आशा करते. तुम्हाला आवडला असेल तर ही लिंक तुमच्या मित्रपरिचितांपर्यंत पोहोचवा, ह्या चॅनेलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि त्याच्या विस्तारासाठी आपलं सहकार्य असू द्या. धन्यवाद.